अध्यक्ष नमस्कार.
हा नमस्कार मोरे साहेब.
काल खरं तर घाटघर गावातील जे रावते कुटुंब आहे त्या कुटुंबाची बातमी आम्ही प्रसारित केली होती. गेले चार वर्ष त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांची नव्वद टक्के जमीन ही पाण्याखाली गेलेली आहे आणि ती बातमी पाहिली आणि आज तडक तुम्ही घाटघर या ठिकाणी पोहोचलात. काय आज नेमकी म्हणजे तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मोरे साहेब, खरं तर मी या परिषदेचा निषेध करतो. अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं दोन वर्षामध्ये हा खेळ चाललेला आहे. ते अनिल रावते आणि त्यांचा भाऊ सुनील रावते. सुनील रावते हा साठ टक्के अपंग आहे. अनिल रावतेला दोन मुलं आहेत, बायको आणि अत्यंत गरीब कुटुंब आहे आणि तो भूमिहीन होतोय. तरी पण या याचा एस्टिमेट नाही करता अंदाजे हा फडके बंधारा बांधला आणि त्यामध्ये अनंत रावते असतील, आपले त्याचप्रमाणे मोहन रावते आणि अनिल रावते आणि सुनील रावते असे चार कुटुंब उद्ध्वस्त झाले. मी तिथं आता जातोय, तर आपण आता बोलूया.
अध्यक्ष, हे जे समोर जलाशय दिसतोय हाच फडके बंधारा आहे का?
हो, हा हाच तो फडके बंधारा आहे. आणि खरं तर फडके बंधाराची आमचीच मागणी होती, पण आमची मागणी आहे आमची मागणी अशी नव्हती का कुठेतरी गरीब कुटुंब उद्ध्वस्त व्हावं आणि यांनी फडके बंधारा बांधावा.
हम्म.
आता त्यांनी खरं तर हा फडके बंधारा बांधला, आम्हाला आनंद आहे, आमच्या घाटघर गावाला आनंद आहे आणि इथं उन्हाळ्यामध्ये सुद्धा याचा फायदा होणार आहे. परंतु आज हा फडके बंधारा बांधल्यामुळं अनिल, सुनील आणि मोहन आणि खरं तर चार कुटुंब अनंत त्याच्यामध्ये आहे आणि चार कुटुंबात हे घर टोटल पाण्यामध्ये गेलेले आणि अशा प्रकारचं हे घर पाण्यामध्ये जाणं म्हणजे अधिकाऱ्याने आता एस्टिमेट केलं का, अधिकाऱ्याने आता म्हणजे प्लॅन केला का? नाही तर तिकडे बांधलं धरण, इकडे माणसं बुडाली, मेली, हे हे कितपत योग्य नाही.
अध्यक्ष, ज्यावेळेस फडके बंधाऱ्याची उंची वाढवण्यात आली त्यानंतरपासून खरं तर हे सगळे प्रॉब्लेम सुरू झालेत. मग ज्यावेळेस उंची वाढवली त्यावेळेस या सगळ्या गोष्टीचा विचार प्रशासनाने केला नव्हता का?
त्यांना वाटलं रेटून जाईल, आदिवासी भागामध्ये कोणी भांडे नाही, यांचा कोणी विचार करणार नाही, अशा पद्धतीने ते अधिकाऱ्यांच्या घमेंडीमध्ये ते होऊन गेलेलं आहे. आणि म्हणून मी जाहीरपणे मगाशी सांगितलं का त्या अधिकाऱ्यांचा मी इथे निषेध करतोय. आणि मी तर असं म्हणेल, ज्याने हे चुकीचं एस्टिमेट केलंय त्यांना सस्पेंड करा, त्यांना कामावर ठेवू नका. हे आता म्हणजे मी हे आता ही शेवटची टेप आहे, त्याचा प्रश्न विधान परिषदेमध्ये होणार आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं एखाद्याचं घर बुडवणं किंवा एखाद्याचा कुटुंब उद्ध्वस्त करणं हे शासनाचं धोरण नाही आहे. शासन म्हणत नाही ज्या टायमाला एखादा फडके बंधारा होतोय, एखादा पाझर तलाव होतोय, त्या टायमाला ते इंजिनियर असतात, त्या टायमाला ते वरिष्ठ अधिकारी असतात, त्या टायमाला त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याची किती क्षेत्र जाते, ते क्षेत्र जाते त्या क्षेत्राचं पुनर्वसन करायला पाहिजे. त्यांना घर जाते त्यांना घर बांधून द्यायला पाहिजे. त्यांचं घर गेल्यानंतर त्यांना खरं तर हे पैसे मिळायला पाहिजे शेतीची ना. अशा प्रकारचं हा एक मोठा अन्याय ह्या चार कुटुंबावरती झालेला आहे. आणि लहान लहान मुलं असताना हे अशा प्रकारचं मी खरं तर आता माझी पण मी पण काय मला या ठिकाणी मी अधिकाऱ्यांना मीडियाच्या माध्यमातून सुनावणार आहे, त्या संबंधित अधिकाऱ्यांनी इथं यावं. जसं या शेतकऱ्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय तसं कुटुंब उद्ध्वस्त होण्याची त्या संबंधित अधिकाऱ्यांवर वेळ येऊ नको. कायदा कोणता बाप नाही. मग अधिकाऱ्यांनी जर हलगर्जीपणा केला असेल तर अधिकारी सस्पेंड करा. जर कोणी हे बंधारा बांधलं त्या ठेकेदारांनी जर चुकीचं केलं असेल त्याला त्याच्यावरती ते गुन्हा दाखल करा मनुष्यबळाचा. आणि अशा प्रकारचं हे जे चाललेलं आहे हे निंदनीय आहे. हा परिसर संपूर्ण डोंगर कपारीचा परिसर आहे आणि म्हणून अशा खडतर प्रश्नामध्ये या ठिकाणी मोरे साहेब तुम्ही आहेत, आमचे पत्रकार लोखंडे साहेब आहेत, पत्रकार आपले पंढरे आहेत आणि आदिवासी चॅनेलचे पण पत्रकार, चार पत्रकार या ठिकाणी चार चॅनेलचे पत्रकार आले आहेत. आणि म्हणून अनेक वेळा तुम्ही आवाज उठवला, लोखंडे साहेबांनी पंढरे सगळ्या पत्रकारांनी याचा आवाज उठवलेला आहे. पण हा आवाज यांना ऐकू येतोय का नाही? मग यांना हा आवाज ऐकवण्यासाठी एखाद्या अधिकाऱ्याचा काय कानपडदा हाणल्यावर ऐकू येईल असंही मला काहीतरी बोलू असं वाटतंय. परंतु आ
गेले जमीन गेली.
जमीन गेले, तू पाण्यात का उभा राहिला मला?
जमीन गेली.
जमीन गेले, कायात गेले?
पाण्यात.
पाण्यात गेले. माझं तू किती दिवस पाण्यात राहणार आहे?
साठ दिवस.
काय करणार आहेत पाण्यात राहून तुम्ही?
जमीन गेली त्याच्या जमीन कालाची.
म्हणजे जमीन दिल्याशिवाय पाण्यातून बाहेर नाही निघणार. हा
मग कधी
बरं, तुला काय तुझं नाव काय?
पाण्यात.
हा पनेल रावते.
पाण्यात.
ही जमीन कोणची आहे?
आमची.
तुमची जमीन आहे? मग ही पाण्यात गेले का? तुम्हाला आता भात आहे का खायला? नाही ना?
हा.
बरं ठीक आहे, आपण तुला न्याय देऊ बरं का. हे बघा मोरे साहेब, खरं तर एवढं छोटंसं मूल बालवाडी सुद्धा नाही अजून, ते म्हणते जमीन पाण्यात गेले, आम्ही तर आम्ही या पाण्यामध्ये आम्ही खरं तर आमचं पाण्यामध्ये हा आज इतकं वाईट प्रश्न आहे. आज खरं तर अनंत रावते असतील, मोहन रावते असतील, अनिल रावते असेल आणि अपंग सुनील रावते आणि अनिल रावतेची पत्नी आणि दोन्ही मुलं. भातो नाव काय रे?
प्रवीण.
तुम्ही का पाण्यात बसले?
जमीन गेली.
जमीन गेले, तुम्हाला पैसे नाही भेटले, मग तुम्हाला खायला काही नाही का?
नाही. नाही.
मग तुम्ही उपाशी आहेत का?
हा.
किती दिवस उपाशी आहेत?
चार वर्ष चार वर्ष.
दोन दिवस हा चार वर्ष आलं तुम्हाला असं म्हणजे तुमचं हाल आहेत. या ठिकाणी मोरे साहेब हा प्रश्न लोकांना फार गंभीर आहे. आज मी खरं तर शासनाला इशारा देतोय. आज या ठिकाणी मी तहसीलदार साहेबांना फोन केलाय. तहसीलदार साहेब जर इथं जर एक अर्धा तासाच्या एक तासाच्या आतमध्ये आले नाही तर तहसीलदाराच्या सुद्धा हाफिसला टाळा ठोकण्याचा इशारा माझा या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून आहे. तहसीलदारांची मी आता दूरध्वनीवरून बोललोय. आणि म्हणून अशा प्रकारचा हलगर्जीपणा, आधी लहान लहान मुलं, हे कुटुंब हे कुटुंब उघड्यावर आहे. आज खरं तर महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी वादळाचा अलर्ट केलेला आहे. आज चक्रीवादळ आहे, दोन दिवस चक्रीवादळ सांगितले तरी अधिकाऱ्यांची झोप जात नाही. आणि जर या आदिवासी कुटुंबांना हे अधिकारी हलगर्जीपणा करून उद्ध्वस्त करणार असतील, तहसीलदार म्हणतो मी येणार आहे. अरे कधी येणार आहे? माणसं पाण्यामध्ये बुडाणार, एखादा माणूस मेल्यावर. अरे लहान लहान मुलं पाण्यामध्ये बसतात, लाज वाटली पाहिजे अधिकाऱ्यांना थोडीशी तरी, नंतर येतो आता येतो. म्हणून या संबंधित अधिकाऱ्यांचा, जलसंधारणाच्या कोणत्या काय त्या मॅडमचं नाव आहे, हांडे मॅडम असतील, तहसीलदार असतील, त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील, त्या सर्व अधिकाऱ्यांना माझा विचार आहे की ही बाब फार पेटणार आहे. एक तर आदिवासी समाज पेटत नाही आणि पेटला तर तो विझत नाही. ती वेळ आमच्या महाराष्ट्रातील आदिवासी संघटनेवर येऊ देऊ नये आणि या कुटुंबावर अन्याय होऊ नये, यांना न्याय द्यावं. ही मुलं लहान लहान मुलं घेऊन हे पाण्यामध्ये बसलेले आहेत आणि म्हणून मी त्या ठिकाणी त्यांना विनंती करतो, तहसीलदार साहेब येईपर्यंत तुम्ही बाहेर या. तहसीलदार साहेब आल्यानंतर आपण त्यांना विचारू आणि त्याच्यानंतर आपण तो पुढचा निर्णय घेऊ. परंतु माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही कुटुंबाने आग्रह धरू नका. तुम्ही आपण त्यांना त्यांना आपण जाब विचारू. आपण या ठिकाणी जलसंधारण घेणं किंवा पाण्यामध्ये पोरा लेकरा घेऊन या ठिकाणी डुबणं हे माझ्या दृष्टीने हे आदिवासी वादळाला शोभण्यासारखं नाहीये.
जे लेखी पत्र काय देणार आहे ना ते वाचून दाखवा फक्त.
तुम्ही वाचा मॅडम, वाचा, मोठे ना वाचा.
श्री सुनील प्रकाश रावते, राहणार घाटघर, तालुका जुन्नर. विषय: घाटघर नाणेघाट, तालुका जुन्नर येथे सिमेंट नाला बंधाऱ्याच्या बाबतीत उपोषण संपवण्याबाबत. उपरोक्त विषयानुसार आपणास कळवण्यात येते की मौजे घाटघर नाणेघाट, तालुका जुन्नर, पुणे येथील जमीन गट नंबर दोनशे चौऱ्याऐंशी जमिनीचे नुकसान भरपाई मिळणे कामे माननीय तहसीलदार साहेब जुन्नर यांच्यामार्फत प्रकल्प कार्यालय घोडेगाव यांना प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. तसेच आपल्या गटातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी बंधाऱ्यात अंदाजपत्रकानुसार गेट बसवण्याचे काम व आपल्या गटात भराव करण्याचे काम इत्यादी कामे अंदाजपत्रकातील तांत्रिक निकषानुसार धरणातील पाणी कमी झाल्यानंतर करून देण्यात येतील. तरी आपण दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस पासून सुरू केलेले उपोषण मागे घ्यावे ही विनंती आपल्याला करण्यात येते.
लेखी देते ते दोन्ही आहे त्याच्यात.
मॅडम, तुमचं पूर्ण नाव काय?
खाली मॅडमची सही आहे. मॅडमच्या कार्यकारी अभियंत्याची सही.
या ठिकाणी सुजाता हांडे मॅडम या खात्याच्या प्रमुख आणि आपल्या जुन्नर तालुक्याचे कार्यक्षम तहसीलदार साहेब आणि पी आय साहेब आणि सर्व त्यांच्यासोबत आले सर्कल तलाठी साहेब, सर्व पत्रकार मित्र. खरं तर आमचे मामा अनंता रावते असतील, अनिल रावते असेल, सुनील रावते असेल आणि मोहन रावते, चार जणांनी एक खरात पाच लोकांचा सर असा प्रश्न आहे. परंतु तुम्ही या ठिकाणी तातडीनं मी दोन चार फोन तुम्ही आल्याबद्दल पत्रकार आल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. कारण आता या पाण्यामध्ये सकाळीपासून ही लहान लहान मुलं बसली आणि मॅडम तुम्ही तातडीनं आलं. आम्हाला आता हे आतापर्यंत लेखी आश्वासन भेटलं नव्हतं, आज हे आपण त्यांना लेखी आश्वासन देतोय. आणि म्हणून मी तुम्हाला अनिल सांगतो मामा, हे लेखी आश्वासनानंतर तुम्ही आता उपोषण सोडायचं आहे, कारण एवढ्या पावसामध्ये सुद्धा आता इथं सगळे अधिकारी इथं आलेले आहेत, अधिवेशन चालू आहे. अधिकाऱ्यांना अधिवेशन चालू असताना त्यांचं ऑफिस सोडता येत नाही, कधीही कधीही अधिवेशनात माहिती मागू शकतात, त्यामुळे अधिकाऱ्यांना जागा सोडता येत नाही. परंतु आपल्या उपोषणाला सोडण्यासाठी आणि आपल्याला न्याय देण्यासाठी ही सर्व खाते प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. एवढंच नव्हे तर पोलीस संरक्षणचे पी आय साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि पत्रकार मित्र सगळे या ठिकाणी आलेले आहेत. कारण हे कुटुंब आहे, हे अत्यंत गरीब कुटुंब आहे साहेब, आणि त्याच्यामुळं तुम्ही दोन मार्ग निवडलेत, भले काय पाणी काढायचं का त्यांना भराव करायचा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. हे खरं तर आपण त्यांना आता हे उपोषण आपण त्यांचं सोडणार आहे. आणि हांडे मॅडम तुम्ही सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर याचे प्रयत्न करावेत. त्या ठिकाणी मी तशा प्रकारचं पाठपुरावा करेलच. मी एक कार्यकर्ता म्हणून, ते जरी नातेवाईक म्हणून नाही, परंतु पत्रकार मित्रांना सुद्धा माझी विनंती आहे का देवराम लांडे प्रसंग कोणता असू द्या, अपघात असू द्या, उपोषण असू द्या, एखादं समझोता असू द्या, त्या ठिकाणी पोचतो. आणि म्हणून रावसाहेबांनी इकडे
त्यांना ते पत्र द्या आणि तुम्हाला ते मान्य आहे का सगळं सांगा.
मॅडम देते.
तुला मान्य का बाळाबर?
हां, त्यांचं बोलणं सांगू द्या.
आता जे काही अधिकारी इथं आलेत शासकीय आणि जो काही मार्ग काढला आहे
मग आता शेवटी मला बी वाटत नाही सर तुम्हाला तकलीफ द्यावा मॅडम तुम्हाला, पण मी पण माणूस आहे, तुम्ही पण जसं साडेतीन वर्षे हे झालं तसं मी शंभर टक्के तुमच्यावरती आता सर सगळेच म्हणजे मी म्हणजे एकदम तुमच्या किरकोळ माणूस आहे, पर तुम्ही जसं मी तुमच्या विश्वास ठेवतो सगळ्यांवरती, तुम्ही मला पाणी म्हणजे पावसाळा झाल्यानंतर उन्हाळ्यामध्ये हे करून तेवढं द्यावं, एवढीच माझी नम्र विनंती. बा
आता त्यांनी जो प्रस्ताव ठेवला आहे तो तुम्हाला मान्य आहे का?
मान्य आहे आता.
ठीक आहे, म्हणजे आता हे उपोषण तुमचं तुम्ही सोडताय, मागे घेताय. ठीक आहे, द्या पत्र त्यांना, अधिकाऱ्यांच्या हस्ते पत्र द्या.
हे बाळा पुढे.
हा नाही,
पुढे मागे सर.
हां, आम्ही थोडं साहेब तुम्ही पण थांबा.
नाही, ये. हे आलं. साहेब थांब. हा, ये ना पी I साहेब.
हे हे पुढे.
हे साहेब तुम्ही थांबा ना थोडं.
ते पोरला गेलं, राहून दे, राहून दे. या ठिकाणी लेखी आश्वासन दिल्यानंतर लेखी दिल्यानंतर हे उपोषण अं, खरं तर अनंता रावते आणि अनिल रावते, सुनील रावते आणि आपले मोहन रावते आणि खरात हे पाचशे लोकांचं उपोषण या ठिकाणी अं, सुटलं असं मी जाहीर करतो आणि तहसीलदार साहेब आणि मॅडम आणि सर्व अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. नमस्ते.